महाराष्ट्राच्या राजकारणात परत एकदा राजकीय नेते, त्यांचं परिवार आणि जमीन बिल्डर याचं प्रकरण परत एकदा चर्चेला आलं आहे. यापूर्वी देखील राजकीय नेते, त्यांचे व्यावसायिक संबंध, बिल्डर, जमिनी शासनाच्या घेणं आणि याच्यावरनं राजकीय नेते अडचणीत येण्याचं नवं नाही आहे. अनेक नेते यामुळे राजकारण संपवण्याच्या मार्गावर सुद्धा गेले. आता परत एकदा चर्चा आज ही होण्याचं कारण म्हणजे पार्थ पवार अर्थात अजित पवारांचे मोठे चिरंजीव यांनी जी पुण्यात जमीन घेतली, या जमिनीचं प्रकरण आता सर्वाधिक चर्चेत आहे. पुणे हे गेल्या काही कालावधीमध्ये विकसित होत असलेलं मोठं शहर आहे. मोठ्या प्रमाणामध्ये स्क्वेअर फुटाचे भाव वाढत आहेत. अशा परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या स्कीम्स ह्या मोठ्या प्रमाणामध्ये बिल्डिंग कन्स्ट्रक्शनच्या ते विस्तारत आहेत आणि लोकप्रतिनिधींचा यातला सहभाग हा अधिक चर्चेचा विषय आहे. गेले काही कालावधीमध्ये Ajit Pawar हे पुण्याचं पालकत्व घेतात आणि अनेक वर्ष ते पालकमंत्री राहिलेले आहेत. पुण्यामधल्या अनेक विकासाच्या योजनांमध्ये, विशेषतः पिंपरी चिंचवडमधल्या योजनांमध्ये अजित पवारांचा वाटा सर्वाधिक मोठा मानला गेला आहे. तरी देखील Ajit Pawar यांचे तिथले स्थानिक जमिनींचे व्यवहार हे स्वतःवर कायम चर्चेचा विषय असतात. अजित पवारांचे जवळचे निकटवर्तीय अनेक राजकीय नेते वेगवेगळ्या व्यवसायांमध्ये इथे अडकल्याची चर्चा आहे. ते व्यवसाय करतायत हे मान्य आहे, पण राजकारण हे त्यांचा महत्त्वाचा पेशा जरी असला तरी व्यवसायाचा भाग म्हणून अनेक गोष्टी करतात आसपासचे लोक, असंही म्हटलं जातं. आता ही चर्चा मुळात सुरू होण्याचं कारण म्हणजे पुण्यातल्या जो जमिनीचं प्रकरण आहे त्याच्यामध्ये पार्थ पवार यांच्या एका कंपनीने जमीन घेतल्याचं म्हटलं जातं. ही जमीन पहिल्यांदा सांगितली जात होती की महारावतनाची जमीन आहे, कालांतराने ही शासनाची जमीन आहे अशी चर्चा झाली. कोणतेही कागदपत्राची पूर्तता न करता ह्या जमिनी एका कंपनीकडून दुसऱ्या कंपनीकडे, अर्थात ती पार्थ पवारांच्या मध्यस्थींच्या कंपनीच्या माध्यमातून घेतली गेली असं म्हटलं गेलं. या संपूर्ण प्रकरणामध्ये कुठे ना कुठेतरी मोठ्या प्रमाणामध्ये शासनाचा महसूल बुडवला असाही आरोप विरोधकांनी केलेला आहे. मुळात अजित पवारांच्यासारख्या नेत्यांनी त्यांच्या मुलांनी अशा स्वरूपाचा व्यवहार केल्याने याबाबतच्या बातम्या सर्वाधिक चर्चेचा विषय झाला. गेल्या काही दिवसांमध्ये पुण्यातच जे गोखले रोड येथील गोखले बिल्डर आणि जैन ट्रस्ट यांच्या जो जमिनीचा वाद होता यामुळे केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ अडचणीत आले होते. मोहोळ यांच्यावर मोठमोठे आरोप देखील झाले होते. अशा परिस्थितीमध्ये मोहोळ यांना दोन पावलं मागं जावी लागली होती. धंगेकरांनी आरोप करून मोहोळांना पूर्ण वैतागून सोडून दिलं होतं. भाजपाची मोठ्या प्रमाणामध्ये बदनामी होती. अशा काळामध्ये अखेर गोखले या बिल्डरनी जी जैन ट्रस्टची जमीन आहे ती परत करण्याचा निर्णय घेतला. या संपूर्ण प्रकरणामध्ये मोहोळ यांचं मोठ्या प्रमाणामध्ये बदनामी देखील झाली. या संपूर्ण प्रकरण संपताना संपतंय तोपर्यंतच पार्थ पवारांच्या जमिनीचा व्यवहाराचा विषय समोर आलेला आहे. अर्थात अजित पवारांनी या माध्यमातून कुठे ना कुठेतरी प्रयत्न केलेला आहे की हे संपूर्ण प्रकरणामध्ये कुठे त्यांचा सहभाग नाही आहे, त्यांच्यावर जे आरोप करण्यात आलेले आहेत त्याची कल्पना नाही आहे आणि नेमकं हे प्रकरण काय आहे याची माहितीसुद्धा घेतली जाईल असं सांगितलेलं आहे. या सगळ्या कुठे ना कुठेतरी कारणामुळे पार्थ पवार परत एकदा चर्चेचा विषय झालेला आहे. मुळात राजकारणामध्ये ज्यावेळेस पार्थ पवार हे येऊ पाहत होते, मावळ या लोकसभा मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवत होते, त्यावेळी त्यांच्यावर जी टीका झाली आणि त्यानंतर त्यांचा पराभव झाला 2014मध्ये. या सगळ्या परिस्थितीनंतरनं 2000 ची जी पुढची गणितं आहेत 19ची, त्याच्यामध्ये सुद्धा वेगळ्या पद्धतीने राजकारण झालं, वेगळी गणितं ठरली गेली. असं कुठे ना कुठेतरी ठरत असताना आता परत एकदा पार्थ पवार हे वादग्रस्त विषयांमध्ये अडकलेले आहेत. अजित पवारांनी आज खुलासा करताना स्पष्ट म्हणलेलं आहे की शासनाचा कुठल्याही पद्धतीचा कारभार किंवा भूमिका घेऊ नये हे माझं मत आहे. विशेष म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये ACS revenue सेक्रेटरींची एक चौकशी लावलेली आहे. तसंच या नव्हे तर एक दुसऱ्या प्रकरणामध्ये तहसीलदाराला, जे हवेलीचे तहसीलदार आहेत येवले, त्यांना निलंबितसुद्धा केलेलं आहे. अर्थात या तहसीलदारांच्या अंडर जो विषय येतो तो म्हणजे पार्थ यांच्या घेतलेल्या जमिनीचा. यामुळे या प्रकरणात सुद्धा येवले यांची चौकशी होण्याची शक्यता एक वर्तवली जात आहे. कुठे ना कुठेतरी संपूर्ण या प्रकरणामध्ये आता Ajit Pawar हे अडचणीला येत आहेत. पुढच्या काही दिवसांमध्ये पुणे, पिंपरी या चिंचवड महापालिकामध्ये भाजप विरुद्ध Ajit Pawar राष्ट्रवादी काँग्रेस असा एक वाद असणार आहे. काही दिवसांपूर्वीच मोहोळ जे भाजपाचं नेतृत्व करतायत, आत्ता त्यांच्याकडे पुणे, पिंपरी आणि पुणे ग्रामीणची जबाबदारी देण्यात आलेली आहे. त्याच मोहोळांना सगळ्यात जास्त बदनाम करण्यामध्ये कुठेतरी अंतर्गत शीतयुद्ध भाजपाचं होतं का अशी चर्चा होती. कालांतराने ती चर्चा वेगळ्या स्वरूपामध्ये झाली आणि धंगेकरांना कोणतरी याबाबतचं आयतं माहिती पुरवलं दिलं जात होते का तर धंगेकरांचे आणि मोहोळांचे राजकीय वैमनस्य, त्यातच मोहोळांना बदनाम करणं असा एक भाग होता. आणि कदाचित असं म्हटलं जातं की या संपूर्ण प्रकरणाची प्रत्युत्तर म्हणूनच कदाचित आज पार्थ पवारांचा काही विषय समोर आला आहे की काय. हे सगळं होत असताना Sharad Pawar राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार Supriya Sule यांनी दिल्लीत प्रतिक्रिया देताना मात्र पार्थ पवारांची उघड भूमिका जरी घेतली असली तरी त्यांच्याच पक्षातल्या एका नेत्याने सुद्धा या संदर्भात कुठेतरी काडी लावल्याची चर्चा खूप जोरदार राजकीय वर्तुळात सुरू आहे. अर्थात याबाबतचे पुरावे नेमके कुणाकडे जरी नसले तरी राजकीय वर्तुळात चर्चा मात्र जोरदार रंगू लागलेल्या आहेत. पार्थ पवार हे निमित्त आहेत आणि अजित पवारांना पुणे पिंपरी महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर मोठ्या धक्के देणं हे देखील एक वेगळा अजेंडा असल्याचं म्हटलं जातं.
एकूणच राजकीय नेते, त्यांचे व्यवसाय आणि बिल्डिंग कन्स्ट्रक्शन यामुळे आपणास माहीत आहे की एकेकाळी अशोक चव्हाणांसारख्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा स्वतःच्या नातेवाईकांना फ्लॅट दिले गेले म्हणून पायउतार व्हावं लागलं होतं. कालांतराने जमिनीच्या व्यवहारांमुळे एकनाथ खडसे महसूल मंत्री होते, त्यांनासुद्धा पदावरनं पायउतार व्हावं लागलं होतं. आणि गेल्या काही कालावधीमध्ये अनेक नेते स्वतःच्याच व्यक्तिगत ऑफिस ऑफ प्रॉफिटचे फायदे घेतले म्हणून अडचणीत आल्याचं दिसून येतं. त्यातच अजित पवारांना पार्थ पवारांच्या निमित्तानं टार्गेट होणं हे साहजिक आहे. या प्रकरणाचा नेमका शेवट काय होणार आहे हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे. पण पुढच्या काही कालावधीमध्ये निवडणुका जवळ येत आहेत आणि राजकीय आरोप प्रत्यारोपांबरोबर राजकीय नेत्यांनी केलेल्या व्यवहारांवर सुद्धा मोठमोठे पुरावे माध्यमांसमोर येणं हे काही आश्चर्याची गोष्ट राहणार नाही आहे. तुर्तास इतकंच. धन्यवाद. नमस्कार.